एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक चोवीस वर्षाची तरुणी होती आणि त्या चोवीस वर्षाच्या तरुणीला एका पुरुषानं मीटिंगसाठी एका मोठ्या शहरामध्ये बोलवलेलं होतं. आता तरुणीला नोकरी लागणार आहे म्हणून ती बिझनेस मीटिंगसाठी त्या ठिकाणी गेली. पण मात्र ज्या पुरुषानं त्या तरुणीला बोलवलंय तो त्या तरुणीला घेऊन एका हॉटेलमध्ये गेला आणि तिथं त्यांना मीटिंग सुरू केली. पण मात्र त्यांना तरुणीशी काही वेळ बोलल्यानंतर मीटिंग जरा वेगळ्याच मुद्द्याकडं वळवली आणि तो घेऊन त्या तरुणीला थेट बेडरूममध्ये गेला आणि त्या तरुणीसोबत नको ते कृत्य केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबईमधील मुंबईमधील जो जुहू परिसर भाग आहे, जुहूचा भाग आहे, या परिसरामध्ये असणारी एक हॉटेल आहे, याच ठिकाणी घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या संपूर्ण गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे दोन हजार एकोणावीसमध्ये. दोन हजार एकोणावीसमध्ये चोवीस वर्षीय तरुणीला उत्तर प्रदेशमध्ये राहणारी चोवीस वर्षीय तरुणी होती, उत्तर प्रदेशच्या उन्नाव जिल्ह्यामध्ये राहत होती आणि नोकरीनिमित्त ती मुंबईमध्ये आलेली होती. आता मुंबईमध्ये आल्यानंतर तिला एका ठिकाणी नोकरी लागणार असल्याचं सांगण्यात आलं होतं आणि त्याच्या मीटिंगसाठी तिला एका पुरुषानं बोलवण्यात आलं होतं. आता तो जो पुरुष होता तो त्या तरुणीला सांगत होता की त्याला मुंबईमध्ये एक जिम टाकायची आहे आणि त्या जिममध्ये कामासाठी त्याला एक मुलगी हवी आहे. पण मात्र त्यानं त्या मुलीला पाहिल्यानंतर सांगितलं की तुला मी चांगली पगार त्या ठिकाणी देतो आणि जिममध्ये नोकरीसुद्धा देतो, असं आश्वासन त्यानं त्या चोवीस वर्षीय तरुणीला दिलेलं होतं. मग त्यासाठी ती तरुणी त्या ठिकाणी आली आणि तो मीटिंगसाठी घेऊन तिला जुहू परिसरामध्ये असणाऱ्या एका हॉटेलमध्ये घेऊन गेला. हॉटेलमध्ये घेऊन गेल्यानंतर सुरुवातीला त्यानं काही विचारपूस केली, पण मात्र मीटिंगच्या बहाण्यानं तो तिला बेडरूममध्ये घेऊन गेला आणि तिच्यासोबत जबरदस्ती केली, नको ते कृत्य केलं. पण मात्र त्या तरुणीला धमकी दिली की ही गोष्ट कोणाला सांगायची नाही आणि जर तुला चांगले पैसे कमवायचे असतील, माझ्यासोबत राहायचं असेल तर ह्या अशा पद्धतीनं करावंच लागेल. आता त्या तरुणीला आश्वासन दिल्यानंतर ती तरुणी काही काळ शांत राहिली आणि मग अशाच पद्धतीनं ती तरुणी त्या व्यक्तीच्या संपर्कात आली. मग तो जो पुरुष आहे तो तिला गोव्याला घेऊन जाऊ लागला, त्या ठिकाणी सुद्धा तिच्याबरोबर त्याच पद्धतीनं करू लागला. तो तिला लखनौला घेऊन जाऊ लागला, लखनौला सुद्धा बोलावू लागला आणि तिच्यासोबत त्याच पद्धतीनं करू लागला. मग मागच्या एवढ्या वर्षामध्ये अनेक वेळा त्याच पद्धतीनं सातत्यानं घडत होतं, पण मात्र त्या तरुणीचं काहीही फायदा त्यामधून होत नव्हता किंवा तिला चांगली पगार किंवा नोकरीसुद्धा मिळालेली नव्हती. तो पुरुष फक्त त्या तरुणीचा वापरच करत होता.
जेव्हा त्या तरुणीच्या या संपूर्ण गोष्ट लक्षात आली तेव्हा तिनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि तो जो आरोपी पुरुष आहे, जिम मालक आहे, त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली, पण मात्र तो जो आरोपी आहे त्याचा तपास पोलीस करत आहेत आणि त्या अजून अटकसुद्धा झालेला नाही. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत. महिला, मुली, तरुणी यांना कशाचं आश्वासन दिलं जातं आहे, कोणाला नोकरीचं आश्वासन दिलं जातं, कोणाला लग्नाचं दिलं जातं, कोणाला पैशाचं दिलं जातं, तर कोणाला कशा पद्धतीचं आश्वासन दिलं जातं आणि त्यांच्यासोबत कशा पद्धतीनं केलं जातं हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. म्हणून या संपूर्ण घडलेल्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.